चहाबरोबर बिस्किट तुम्हाला पण आवडतात का मला कमेंट करून नक्की सांगा. आज म्हटलं चला घरीच बिस्किट बनवूयात. तर पहिल्यांदा दोन चमचे तूप घेतले, त्याच्यामध्ये मी वन फोर्थ कप पिठी साखर टाकली. जी आपली घरची साखर असते तीच त्याला बारीक केली मिक्सरवरती आणि ती टाकलेली. ह्याला छान फेटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथं किती छान असं फेटून घेतलं आहे, एकदम फ्लफी फ्लफी झालं आहे. त्याच्यामध्ये एक कप मैदा टाकायचा आहे. आता ही मैदा टाकल्यानंतर ह्याला परत मिक्स करायचं आहे. थोडंसं मीठ पण टाकू शकता, ऑप्शनल आहे. त्याच्यामध्ये केशरवालं दूध टाकायचं आहे. आता मी केशर पिस्ता बदाम केशर पिस्ता बिस्किट बनवते म्हणून मी केशर टाकलेलं आहे आणि ह्याला छान मिक्स करायचं आहे. थोडंसं दूध माझं एक्स्ट्रा झालं, म्हणजे मी एक्स्ट्रा टाकलं आहे, कारण हे जे बिस्किट आहे ती मी जे पायपिंग बॅग असतं त्यामध्ये एक नोझल टाकणार आहे आणि त्यापासून म्हणजे असं डिझाईनसाठी मी हे बिस्किट बनवणार आहे, म्हणून डो डो थोडासा पातळ केला आहे. जर तुमच्याकडे पायपिंग बॅग किंवा नोझल नसेल, तुम्ही हातानेच हे बिस्किट बनवणार असाल तर त्यावेळेस थोडासा जो हा डो आहे तो घट्ट ठेवा, म्हणजे बिस्किट छान बनतील. आणि डो असा आपला झाला की फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. आता हा खरं तर फ्रीजमध्ये ठेवतात, पण मी पायपिंग बॅगमध्ये मला डिझाईन काढायची म्हणून मी लगेच टाकलाय. जर मी आधी फ्रीजमध्ये ठेवला असता आणि नस नंतर असा पिशवीमध्ये भरला असता तर ते पिशवी फाटली असती, कारण डो नंतर घट्ट होतो. म्हणून मी अगोदर म्हणजे मला जसा शेप काढायचा बिस्किटांचा तसा काढून नंतर फ्रीजमध्ये ठेवणार आहे. अर्ध्या तासासाठी ठेवायचं हे, पण माझ्याकडे टाईम जास्त नाही आहे म्हणून मी फक्त वीस मिनटं ठेवलं आहे. त्याच्यामुळे माझा थोडासा बिस्किटचा शेप बिघडला. बिस्किट खूप छान झाले पण शेप फक्त बिघडला, कारण मला जास्त असं बिस्किट म्हणजे हे जे डो आहे थंड करायला टाईम भेटला नाही ठेवायला. म्हणून जर तुमच्याकडं टाईम असेल तर अर्धा ते एक तास तुम्ही ठेवू शकता, खूप छान बिस्किट होतात. आणि जसं मी सांगितलं दुधाचं प्रमाण कमी करा आणि डो असा जरा घट्टसर बनवा. आता याच्यावरती मी थोडीशी पिस्ता टाकली आणि याला फ्रीजमध्ये ठेवून नंतर मी माझ्याकडे जे अवन आहे त्याच्यामध्ये एकशे ऐंशी सेल्सिअसला मी ह्याला सहा ते सात मिनटं बेक केले. आता प्रत्येकाचं जे अवन असतं किंवा गॅसवरती जर कुकीज बिस्किट जर बेक करणार असेल तर टाईम तुम्ही कमी जास्त करू शकता. छान असा कलर आला की हे बिस्किट काढून घ्यायचं आहे. बिस्किट खूप छान झालेले आहेत. याच्याऐवजी तुम्ही म्हणजे मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाच्या पिठाचा पण वापर करू शकता. बघा खूप छान बिस्किट झाले आहेत, एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.